योजनेचा हप्ता हा अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती मिळणार आहे. म्हणजेच एप्रिल महिन्याचा हप्ता हा तीस एप्रिल रोजी आता जमा होईल. या हप्त्यामध्ये लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थींची संख्या वाढणार की घटणार याकडे सुद्धा लक्ष असेल. मागच्या हप्त्यामध्ये लाभार्थींची संख्या काहीशी वाढली होती. तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती मिळेल. तीस एप्रिलला अक्षय तृतीया आहे आणि त्या दिवशी एप्रिल महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा महिलांच्या संबंधित खात्यांवरती जमा होणार आहे. मागच्या काही दिवसांमध्ये लाडक्या बहीण योजनेची पडताळणी होते आणि यामध्ये काही काही जणांना ही योजना आता मिळत नाहीये, हा लाभ मिळत नाहीये, त्यामुळे आता ही संख्या वाढणार की घटणार याकडे लक्ष आहे. राजू सोनावणे आमचे प्रतिनिधी माहिती देत आहेत. राजू,
यामिनी, पाहतो आपण लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती मिळणार आहे आणि अक्षय तृतीया ही तीस तारखेला आहे. त्यामुळे मंथ एंडला हे पैसे जे आहेत ते प्रत्येक लाभार्थ्याच्या खात्यावरती जाणार आहेत. मात्र सगळ्यात महत्त्वाची उत्सुकता जी आहे की यावेळी जी आहे ती लाभार्थ्यांची संख्या घटणार की वाढणार असा प्रश्न आहे. कारण आपण पाहतोय की फेब्रुवारीमध्ये जानेवारीमध्ये जे आहे ते काही नियम लावलेले होते, पासष्ट वर्षाच्या वरील महिलांना नाही, त्याचप्रमाणे काही छाननी केलेली होती ज्यांच्या घरी वाहन आहेत, त्यामुळे अनेक महिला ज्या आहेत ते कमी झालेल्या होत्या. आणि आता उरलेल्या महिलांची छाननी केल्यानंतर मार्चमध्ये हीच आकडेवारी जी आहे ती वाढलेली होती. त्यामुळे आता एप्रिलची आकडेवारी वाढणार की घटणार असा प्रश्न समोर येतोय. पण दुसरीकडे पाहिलं आपण तर कुठेतरी छाननी जी आहे ती बंद पडलेली आहे अशा प्रकारची माहिती मिळते. कारण राज्य सरकारने आयकर विभागाकडे जे आहे ते माहिती मागवली होती. जवळपास दोन कोटी पंचेचाळीस लाख महिला आहेत, या महिलांची माहिती मिळावा जेणेकरून त्यांचं उत्पन्न किती आहे आणि त्या या गटात बसतात का. मात्र चार महिने उलटून गेलेले आहेत, त्यांच्याकडनं अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारची माहिती मिळालेली नाही. त्यामुळे आता छाननी कुठेतरी ठप्प झालेली आहे. त्यामुळे कदाचित जी मार्चची आकडेवारी होती तीच एप्रिलला असण्याची दाट शक्यता आहे.
कालचा दिवस अतिशय दुर्दैवी होता आणि काल उबाठाने वक्फ बोर्डाच्या बिलाला विरोध केला, त्यामुळे त्यांचा बेगडी हिंदुत्व आणि बाळासाहेबांचे विचार, खऱ्या अर्थाने हिंदुत्व आणि बाळासाहेबांचे विचार कायमचे त्यांनी सोडलं, हे शिक्कामोर्तब झालेलं आहे. खरं म्हणजे त्यांच्या वक्फ बोर्डाला केलेला विरोध, त्यांच्यासोबत असलेले बाळासाहेबांचे अजूनही ज्यांच्या मनात विचार आहेत त्या सहकाऱ्यांना देखील मान खाली घालण्यासारखं कृत्य काल झालं. त्यांचे लोकप्रति प्रतिनिधी देखील त्यांनी खंत व्यक्त केली आणि कालचा दिवस हा खऱ्या अर्थाने उबाठासाठी दुर्दैवी होता.
ते म्हणतात की वक्फ बोर्ड बिल आणि हिंदुत्वाचा काही संबंध नाही. ते म्हणतात आमचं वक्फ बिलाला विरोध नाही, भाजपच्या ढोंगीपणाला विरोध आहे. म्हणजे अतिशय गोंधळलेल्या परिस्थितीमध्ये काय बोलायचं, काय निर्णय घ्यायचा, काय करायचं हे सुचत नसलेलं उबाठा नेतृत्व काल दिसलं. धरलं की सोडतंय आणि काय
की सांगतोय.
धरलं काही चावतंय आणि सोडलं की पळतंय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि बाळासाहेब देखील राष्ट्रवादी आणि देशभक्त मुसलमानांना पाठिंबा बाळासाहेबांचा होता. तीच भूमिका शिवसेनेची आमची तर आहेच, परंतु भारतीय जनता पक्षाची पण आहे, आदरणीय प्रधानमंत्री महोदयांची पण आहे की नाही. राहुल गांधी यांची सावली मिळाल्यामुळे, राहुल गांधींच्यामुळे उबाठाला सातत्याने वारंवार जिनांची आठवण येते, वारंवार जिनांची आठवण येते. हे दुर्दैव आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, काय करायचं ते सुधरत नाही, काय निर्णय घ्यायचे ते समजत नाहीत. आणि म्हणून आज जी पत्रकार परिषद घेतली त्यांच्या निर्णयाचं समर्थन करण्यासाठी, खरं म्हणजे स्वतःचीच अब्रू काढून घेण्यासारखं आहे. आणि म्हणून हे वक्फ बोर्ड जे बिल आहे, हे बिल आणल्यामुळे काही मुठभर लोकांच्या हातात लाखो करोडो एकर जमीन होती, त्यांना चाप बसणार आहे. मला आठवतंय काँग्रेसच्या काळामध्ये एकशे तेवीस जागा वक्फ बोर्डाच्या डिनोटिफाय केल्या गेल्या आणि त्या काही लोकांच्या घशात घातल्या गेल्या. आता असं कुठलंही कृत्य करता येणार नाही. आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींच्या या वक्फ बोर्डाच्या निर्णयामुळे या अशा मुठभर लोकांना चाप बसेल, निर्बंध बसेल. आणि ही जी वक्फची जी प्रॉपर्टी आहे, ही प्रॉपर्टी यामध्ये शाळा होतील, कॉलेज होतील, हॉस्पिटल होतील, महिलांना, मुलांना, विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहामध्ये येण्याची संधी मिळेल. त्यामुळे मुस्लिम लोकांनी देखील याचं स्वागत केलेलं आहे, महिलांनी केलंय, मुलांनी केलंय. आणि शेवटी ते म्हणाले लांगून चालन आहे. एकीकडे म्हणाले हे मुस्लिमांच्या बाजूने बोलतायत, हे एकीकडे म्हणतायत लांगून चालन केलं, नक्की काय त्यांना म्हणायचं आहे? आणि म्हणून गोंधळलेल्या अवस्थेमध्ये एखादं नेतृत्व गेलं की त्या पक्षाचा इतिहास जो आहे संपुष्टात येत असतो. आणि म्हणून ती काय जी काय परिस्थिती त्यांची झाली आहे ती काय महाराष्ट्र पाहतोय.
तुमचा उल्लेख एसएनशी करतायत ते.
आम्ही आम्ही फक्त एवढंच सांगतो की आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जातोय, आनंद दिघे साहेबांचे विचार घेऊन पुढे जातोय. कुठल्याही विचारांची वैचारिक भूमीशी कधी तडजोड होणार नाही. त्यांनी दोन हजार एकोणीसला खुर्चीसाठी मोह मोहापायी जे केलं, जो अपराध केला, जो जी चूक केली, त्यापेक्षा मोठा अपराध हा कालचा होता.
तुमचा उल्लेख सातत्याने ते एसएनशी म्हणून करत आहेत आणि सातत्याने गद्दार गद्दार म्हणून सुद्धा बोलत आहेत.
एसएनसी एसएनसी म्हणजे काय?
एसएनशी, एकनाथ संभाजी शिंदेचा शॉर्टकट एसएनशी म्हणून ते करतात.
शॉर्टकट. मग मी असं म्हणू का त्यांचा युटी आहे थ्रो, असं म्हणू, वापरो और फेको, ही त्यांची नीती आहे. मला बोलायला लावू नका, माझ्याकडे भरपूर काय आहे, मी शांत आहे, मला शांतपणे काम करू द्या. तुम्ही मला गद्दार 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 म्हणून हे केलं, खोके खोके म्हणून केलं. अरे तुम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेने खोक्यामध्ये बंद करून टाकलं. शंभर मधून वीसच आले, ते पण काही आमच्या लोकांच्या चुका झाल्यामुळे आम्ही ऐंशी लढवले आणि साठ आलो. त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेने गद्दार कोण आणि खुद्दार कोण याचा फैसला या विधानसभेच्या निवडणुकीत केलेला आहे.
सावरकरांच्या पुस्तकावरती बंदी घालण्याची मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष करतात.
नाही बघा, त्यांची भूमिका जी आहे भूमिका दुटप्पी. ते एकदा मुसलमानां मुस्लिमांचा जेव्हा एकदा पार्लमेंटमध्ये विषय होता तेव्हा वॉकआउट केलं होतं. त्यामुळे मतं घेतल्यानंतर ते हिंदू असू द्या मुस्लिम असू द्या, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम हे उबाठा करते आहे, हे दोन्ही समाजाला कळलेलं आहे आणि त्यामुळे हे घरका ना घाटका अशी परिस्थिती त्यांची झालेली आहे.
सावरकरांच्या पुस्तकावर बंदी घालण्याची मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष करतायत.
वक्फ बोर्ड को लेकर उद्धव ठाकरे ने तंज कसा और ये कहा है कि महायुति और बीजेपी की जो चिंता है मुसलमानों के लिए, उसको देखकर तो जो जिन्ना है उनको शर्म आ जाएगी.
नहीं नहीं, ये तो अभी मैं बताऊंगा कि वक्फ बोर्ड के लिए वक्फ बोर्ड के विरोध में निर्णय लेकर उबाठा ने असली चेहरा दिखा दिया है. अभी उनकी दुटप्पी भूमिका जाहिर हुई है और उन्होंने हिंदुत्व पूरी तरह छोड़ दिया है, बाला साहब ठाकरे जी के विचार पूरी तरह छोड़ दिया है. इस पर उन्होंने कल शिक्का मुर्तब किया है. ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है. और जब उन्होंने दो हज़ार उन्नीस में खुद के स्वार्थ के लिए बाला साहब ठाकरे जी के विचार और हिंदुत्व को त्याग देकर सरकार बनाया था कांग्रेस के साथ, उससे बड़ा अपराध ये कल उन्होंने किया है, उससे बड़ा गुनाह कल किया है. इसके वजह से उनके साथ जो रहते हैं आज भी उनकी गर्दन शर्मिंदगी से झुक गई है. और अभी मैं इतना ही कहूंगा कि ये वक्फ बोर्ड जो के हाथ में और कांग्रेस के जमाने में इस पार्सल जो है प्रॉपर्टी उसको डी नोटिफाई किया और कुछ चंद दिया, और अभी मोदी जी ने जो ये वक्फ बोर्ड का बिल लाया है, ये चंद लोगों की दादागिरी नहीं चलेगी, बिल्कुल उनको मनमानी नहीं करने को मिलेगी. अभी इसमें महिलाओं को, युवाओं को, विद्यार्थियों को, सभी लोगों को मेन स्ट्रीम में आने का मौका मिलेगा. ये वक्फ बोर्ड के जमीन पर जो कब्जा जमा के बैठे थे उनका कब्जा हट जाएगा. जैसे स्कूल हो, कॉलेज हो, अस्पताल हो, जीवना जो ये अम्युनिटी जो है लोगों के लिए जो प्रकल्प है वो खड़े हो जाएंगे. इसलिए गरीब तबके के मुसलमानों को इसका फायदा होगा. लेकिन कांग्रेस ये नहीं चाहती है. कांग्रेस मुसलमानों को गरीब की गरीबी रखना चाहती है, वोटों के लिए उनके सामने उनको हाथ फैलाने की अवस्था में ही रखना चाहती है. और इसलिए ये कांग्रेस और उद्धव ठाकरे, ओवैसी जो बोले वही उद्धव ठाकरे आज बोले, उनकी बोली एक समान है. और इसलिए जब बाला साहेब ठाकरे जी कहते थे, जो सच्चा देशभक्त मुसलमान है उसको हमारा समर्थन है, जो देश का गद्दार है वो कोई भी हो उसका हमें हमारा उसको विरोध है. अभी इसमें वही नीति भाजपा का भी भाजपा की है, एन डी ए की है. और अभी जब राहुल गांधी जी के साथ हमेशा ये उबाठा रहती है, इसलिए बार बार उनको जिन्ना क्या याद आती है, बार बार जिन्ना याद आते हैं. ये दुर्भाग्य है और इसलिए उनका असली चेहरा जो है जनता के सामने आ चुका है और जनता उनको इसकी सबक आने वाले चुनाव में जरूर दिखाएगी.
उद्धव ठाकरे ने उद्धव ठाकरे कंफ्यूज दिख रहे हैं.
भाषा उद्धव ठाकरे बोलतायत का?
बिल्कुल कंफ्यूज हो गए हैं, उनको पता नहीं क्या निर्णय लेना है, क्या छोड़ना है. जब ऐसे परिस्थिति में जब नेतृत्व आ जाता है, कोई पार्टी आ जाती है, तो पार्टी का भविष्य जो है वो अंधकार में होता है. और इसलिए हम लोग जो निर्णय लेते हैं खुलेआम लेते हैं, छुप कर नहीं लेते. कभी वॉकआउट करते हैं, कभी बोलते हैं ये हम हमारा विरोध बिल्कुल नहीं था, हमारा विरोध भाजपा को था. ये क्या है? जो निर्णय लेना हिम्मत से लो, हिम्मत होनी चाहिए, शेर का कलेजा होना चाहिए, वो उनमें नहीं है. और.